मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्चूभाऊंच्या आदेशाने प्रहारच्या माध्यमातून अपंग असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, अनेक लोकांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आपण आंदोलन, उपोषण वगैरे करतो. त्याच पद्धतीने आज रोजी रिक्षा संघटना 1 रुपये द्या आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या रिक्षा संघटनेचा मेंबर व्हा, असे जवळजवळ आता 100 ते 150 रिक्षा चालक मेंबर झालेले आहेत. सोलापूरकर वासियांना, सोलापूर जिल्ह्यातील आणि शहरातील रिक्षा चालकांना विनंती करतो की आपल्या अडीअडचणी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, आपल्याला होणाऱ्या त्रासाला म्हणजे काही जरी आपल्याला अडीअडचणी निर्माण झाल्या तर प्रहारच्या माध्यमातून याला वाचा फोडण्यासाठी रिक्षा संघटना ही आपण उभी करत आहोत. त्या माध्यमातून सर्व रिक्षा चालकांना विनंती करतो की आपण सुद्धा या गोष्टीसाठी मदत करणं फार गरजेचं आहे. नियम पाळणं फार गरजेचं आहे. आपला ड्रेस वगैरे असेल, काही असेल, या सगळ्या गोष्टी पाळणं फार गरजेचं आहे आणि पोलिसांना सहकार्य करणं हे सुद्धा फार मोठं हे आहे. तर मी या माध्यमातून आपणाला विनंती करतो की जेणेकरून जेवढे जेवढे रिक्षा चालक असतील त्यांनी प्रहारकडे आपली नाव नोंदणी, 1 रुपया भरून नाव नोंदणी करावी आणि प्रहार आपल्यासाठी सुद्धा आंदोलनाच्या मार्फत आता रस्त्यावर उतरण्यास तयार झालेली आहे. या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.